Swami samarth. नमस्कार, स्वागत आहे आपल्या खास कार्यक्रमात. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक नेहमी आनंदी आणि यशस्वी का असतात? त्यांच्याकडे एक अशी अदृश्य शक्ती असते जी त्यांना नेहमी पुढे नेते, बरोबर? ही शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती आहे सकारात्मक ऊर्जा, PositiveEnergy. आज आपण अशा एका अत्यंत शक्तिशाली आणि गुप्त विषयावर बोलणार आहोत, ते आहेत सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारे बीजमंत्र. बीजमंत्र म्हणजे काय, ते कसे कार्य करतात आणि कोणते आहेत ते खास मंत्र जे तुमच्या आयुष्याला एका क्षणात पालटून टाकतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला या मंत्रांचा जाप करण्याची योग्य पद्धत सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. बीजमंत्रांचे विज्ञान आणि महत्त्व. होस्ट मित्रांनो, बीजमंत्र हे केवळ शब्द नाहीत. हे ध्वनीचे असे स्पंदन, व्हायब्रेशन आहेत जे थेट आपल्या शरीरातील चक्रांना, चक्रास आणि अवचेतन मनाला, सबकॉन्शियस माइंड प्रभावित करतात. जसं एका लहानशा बीजामध्ये मोठं झाड लपलेलं असतं, तसंच एका बीजमंत्रात प्रचंड मोठी ब्रह्मांडीय ऊर्जा, कॉस्मिक एनर्जी सामावलेली असते. प्रत्येक बीजमंत्र एका विशिष्ट देवतेचं किंवा शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. उदाहरणार्थ, ह्रीम ह्रीम हे मायाबीज मंत्र आहे, जे शक्ती आणि जगदंबेचं प्रतीक आहे. तर श्रीम श्रीम हे लक्ष्मीबीज मंत्र आहे, जे संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करतं. जेव्हा आपण हे बीजमंत्र उच्चारतो, तेव्हा आपल्या मुखातून निर्माण होणारी सकारात्मक कंपनं, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स, आपल्या सभोवतालचं नकारात्मक आवरण, नेगेटिव्ह ऑरा दूर करतात आणि तुमच्याकडे समृद्धी, आरोग्य आणि शांतता चुंबकासारखी खेचून आणतात. हे आहे बीजमंत्रांचं खरं विज्ञान. तीन. गुप्त आणि शक्तिशाली बीजमंत्र. आता वेळ झाली आहे त्या तीन अत्यंत गुप्त आणि प्रभावशाली बीजमंत्रांची, जे तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा महापूर आणू शकतात. एक. महाशक्तिशाली श्रीम श्रीम बीजमंत्र, आकर्षण आणि समृद्धीसाठी. हा मंत्र देवी लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणून ओळखला जातो, पण याचा उपयोग केवळ पैसा आकर्षित करण्यासाठी नाही, तर जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आकर्षण, अट्रॅक्शन आणि सफलता, सक्सेस मिळवण्यासाठी केला जातो. बीजमंत्र ओम श्रीम नमः कशासाठी? तुमच्या बोलण्यात, व्यक्तिमत्वात तेज तेज आणतो, आर्थिक अडथळे दूर करतो आणि तुमच्यासाठी नशिबाचे दरवाजे उघडतो. टीप: तुम्ही जे काही चांगले आकर्षित करू इच्छिता, मग ते आरोग्य असो, प्रेम असो किंवा यश, त्यासाठी श्रीम मंत्राचा जप करा. दोन. नकारात्मकता दूर करण्यासाठी रौम रौम बीजमंत्र. अनेकदा आपल्या आजूबाजूला आणि मनात नकारात्मक ऊर्जा जमा होते. हा मंत्र त्या अशुभ शक्तींचा नाश करतो. हा एक प्रकारे भगवान शिवाचा शक्तिशाली बीजमंत्र मानला जातो. बीजमंत्र ओम रौम जू सह हा महामृत्युंजय मंत्राचा एक भाग आहे. कशासाठी? भीती, चिंता आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक विचारांपासून मुक्ती देतो. तुमच्याभोवती एक सुरक्षा कवच, सेफ्टी शील्ड तयार करतो, ज्यामुळे कोणताही अशुभ प्रभाव तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. टीप: जेव्हा तुम्हाला खूप अशक्त किंवा निराश वाटत असेल, तेव्हा याचा जप त्वरित ऊर्जा देतो.
तीन. आत्मविश्वास आणि बुद्धीसाठी क्लीम क्लीम बीज मंत्र. हा मंत्र आकर्षण, कामनापूर्ती आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. हा देवी काली आणि कृष्णाशी जोडलेला बीजमंत्र आहे. बीजमंत्र ओम क्लीन कृष्णाय नमः किंवा केवळ क्लीन. कशासाठी? आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढवतो, बुद्धी तीक्ष्ण करतो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची शक्ती देतो. जर तुम्हाला कोणाला प्रभावित करायचे असेल किंवा सार्वजनिक ठिकाणी भीती वाटत असेल तर हा मंत्र खूप प्रभावी आहे. जप करण्याची योग्य पद्धत. फक्त मंत्र जाणून उपयोग नाही, तर तो योग्य पद्धतीने जपल्यास त्याचे शंभर टक्के परिणाम मिळतात. हे तीन नियम लक्षात ठेवा. नियम एक, एकाग्रता आणि उच्चार. मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि शांत आवाजात करा. जप करताना आपल्या श्वासावर लक्ष, फोकस ऑन ब्रेथ केंद्रित करा. व्हिज्युअलायझेशन. जाप करताना तुम्ही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत आहात अशी कल्पना, व्हिज्युअलायझेशन करा. नियम दोन, वेळ आणि संख्या. सकाळची ब्राह्ममुहूर्त पहाटे चार ते सहा ही जप करण्याची सर्वोत्तम वेळ आहे. दररोज कमीत कमी एकशे आठ वेळा एक माळ जप करा. सातत्य खूप महत्त्वाचे आहे. नियम तीन, आसन आणि दिशा. जप करण्यासाठी सुती किंवा लोकरीच्या आसनाचा वापर करा. जप करताना पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. जपमाळेसाठी रुद्राक्ष किंवा तुळशीच्या माळेचा उपयोग करू शकता. सारांश आणि समारोप. तर मित्रांनो, आज आपण तीन शक्तिशाली बीजमंत्र पाहिले. क्रमांक बीज मंत्र लाभ वन, ओ श्री नमः, आकर्षण आणि समृद्धीसाठी. टू, ओम ह्रौं जूं सहा, नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सुरक्षेसाठी. थ्री, अ क्लीन नमः, आत्मविश्वास आणि इच्छापूर्तीसाठी. बीजमंत्र ही आत्मशक्तीची किल्ली आहे. हे मंत्र केवळ बोलण्यासाठी नाहीत तर अनुभवण्यासाठी आहेत. आजपासूनच या मंत्रांचा जप सुरू करा आणि तुमच्या जीवनातील चमत्कारांचा अनुभव घ्या. तुम्हाला या तीन मंत्रांपैकी कोणता मंत्र सर्वात जास्त आवडला किंवा तुम्ही अजून कोणता शक्तिशाली बीजमंत्र वापरता? खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि रहस्यमय माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण विषयासोबत. तोपर्यंत सकारात्मक रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.